JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
आगामी महापालिका निवडणुकीच्या दृष्टीनं राज्यातील राजकारणात बऱ्याच मोठ्या घडामोडी घडत आहे. अलीकडेच ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चा सुरू होत्या. त्यातच मंत्री उदय सामंत हे आज सकाळी शिवतीर्थ निवासस्थानी पोहोचले. सामंत यांनी मनसे प्रमुख राज ठाकरे यांची भेट घेतली. गेल्या काही दिवसातील उदय सामंत आणि राज ठाकरे यांची ही चौथी भेट आहे. त्यामुळे शिंदे सेना आणि मनसे यांच्यात युतीची चर्चा सुरू आहे का, असा प्रश्न अनेकांना पडलाय. मात्र राज ठाकरे सोबतच्या भेटीत राजकीय नाही तर इतर विषयांवर चर्चा झाली, असा दावा मंत्री उदय सामंत यांनी केला आहे. या भेटीनंतर उदय सामंत यांनी माध्यमांशी संवाद साधला. त्यात सामंत म्हणाले की, सकाळी या भागात काही कामानिमित्त आलो होतो, त्यावेळी मी स्वतः राजसाहेबांना फोन करून भेटीची विनंती केली. त्यानंतर येथे आलो. राज ठाकरेंशी गप्पा मारल्यानंतर अनेक विषय कळतात. मुंबईच्या विकासाबाबत चर्चा होते. जी काही चर्चा झाली त्यात पुढे कसं जायचं त्यावर विचार केले जातात. त्याशिवाय तुमच्या मनात जे काही राजकीय शंका आहेत त्यावर कसलीही चर्चा झाली नाही. चहा प्यायलो, खिचडी खाल्ली आणि निघालो. मुंबई महानगरपालिकेबाबत चर्चा झाली असती तर तसे जाहीर करायला काही हरकत नव्हती. माझी ही चौथी भेट आहे, त्याचे उत्तर जे पहिले दिले होते आज तेच उत्तर आहे, असं सांगत सामंत यांनी राजभेटीतील चर्चेवर फार भाष्य करणं टाळले. त्याशिवाय आमच्या आजच्या भेटीत कुठलीही राजकीय चर्चा झाली नाही. या भागातून चाललो होतो, त्यामुळे राज ठाकरेंची भेट घेतली. राजकारणापलीकडे काही संबंध असतात. उद्या संदीप देशपांडे मी चालता चालता भेटलो तर युतीची चर्चा होते असं नाही. काही भेटी अराजकीय असतात. आपणही या भेटीकडे राजकीय बघू नये. मी इथून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भेटायला जाणार आहे, त्यामुळे मी राज ठाकरेंच्या भेटीतील निरोप घेऊन शिंदेच्या भेटीला चाललो आहे. अशा बातम्या लावाल, मात्र असं काही झालं नाही, असा खोचक टोलाही उदय सामंत यांनी पत्रकारांना लगावला. दरम्यान राजकीय सोडून इतर विषयांवर चर्चा झाली. सगळ्या चर्चा सांगायच्या नसतात. ज्यावेळी खऱ्या अर्थानं राजकीय चर्चा करायच्या असतील तेव्हा अख्खी मोठी पत्रकार परिषद घेऊन मी आणि संदीप देशपांडे सांगू, असंही मंत्री उदय सामंत यांनी म्हटलंय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.